नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझी जॉब यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य होमगार्ड भरती दोन हजार पंचवीससाठी अधिसूचना प्रसिद्ध झाली आहे. यामध्ये पुरुष व महिला उमेदवारांना भरतीची संधी देण्यात आली आहे. ही भरती राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये करण्यात येणार आहे. या भरतीमध्ये एकूण दोन हजार सातशे एकाहत्तर रिक्त जागा उपलब्ध आहेत, ज्यामध्ये दोन हजार दोनशे एकाहत्तर पुरुष आणि पाचशे महिला उमेदवारांसाठी जागा राखीव आहेत. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र आहात तर नक्की अप्लाय करा आणि भरतीबद्दल अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, ही जी भरती आहे ती होमगार्ड पुरुष आणि होमगार्ड महिला या पदासाठी निघाली आहे आणि या पदासाठी तुम्हाला तुमच्याच जिल्ह्यात अर्ज करायचा आहे. या पदासाठी उमेदवार मान्यताप्राप्त बोर्डामधून किमान दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि तुम्हाला होमगार्ड या पदासाठी प्रति महिना पंधरा हजार रुपये एवढा पगार मिळणार आहे. तसेच या भरतीसाठी नोकरीचे ठिकाणे महाराष्ट्र राज्य आहे. तुम्ही तुमच्याच जिल्ह्यात नोकरी करू शकता. तसेच या भरतीसाठी तुमचे वय अठरा ते अठ्ठेचाळीस वर्ष असणे आवश्यक आहे आणि मागासवर्गीयांना वयोमर्यादेत सूट लागू आहे. तसेच या भरतीसाठी ओपन आणि ओबीसीला कोणत्याही प्रकारची फी भरण्याची गरज नाही आणि एस सी एस टीलाही कोणत्याही प्रकारची फी भरण्याची गरज नाही. या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहे, तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. आणि जर तुम्हाला भरतीबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि जर तुम्हाला फॉर्मची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफ लिंक दिलेली आहे. आणि अशी नवनवीन नोकरीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.